नमस्कार मित्रांनो, Aditi's Marathi Voiceमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. आयुष्यातील काही "अकाउंट" कायमचे क्लोज केलेलं बरं. कोणतीही व्यक्ती असो, तुमच्याशी विचित्र किंवा चुकीची वागली, त्या व्यक्तीने तुमचा अपमान पदोपदी केला किंवा आपल्याला दुर्लक्ष केलं, आपल्या उपकारांचं कोणाला विस्मरण झालं, तर एक एक "अकाउंट" पूर्ण झालं असं आजपासून स्वतःला सांगायला लागा. आपण जो जन्म घेतला आहे तो अपेक्षापूर्तीसाठीच नाही. आपल्या दुसऱ्यांकडूनच अपेक्षा असतात असेही नाही, आपल्या स्वतःकडूनही अपेक्षा असतात, त्या पूर्ण होत नाहीत आणि शेवटी उरतात फक्त न पटणाऱ्या कडवट आठवणी. म्हणूनच माझ्या मते हा आपला जन्म अपेक्षापूर्तीसाठी नाही, हा जन्म परतफेडीसाठी आहे. जर आपल्याला कोणी सोडून गेलं, याचा अर्थ कोणत्या तरी जन्माची परतफेड झाली आणि त्याचं आता "अकाउंट" संपलं. ज्याप्रमाणे बँकेतली शिल्लक संपली की पासबुकावर "अकाउंट क्लोज्ड" असा शिक्का मारतात, त्याप्रमाणे आपले किती "अकाउंट" क्लोज झाले याचा विचार करा आणि त्यांचं पासबुक जाळून टाका. परतफेडीचा एकही क्षण टाळू नका. सुरुवातीला तुम्हाला हे जड जाईल, पण आपलं मन जेवढं घट्ट होत असतं तेवढंच लवचिकही सुद्धा होत असतं. तेव्हा त्या मनाला सांगायचं, आयुष्यभर तुझं ऐकलं, तुझ्या हुकुमात राहिलो, पण यानंतर मुळीच राहणार नाही. मी सुद्धा तुम्हाला उद्या माझी ओळख दाखवली नाही तर तुमच्या पासबुकात माझी एकच एंट्री होती असं समजा. मग कोणी कितीही त्रास दिला तरी त्याचा त्रास तुम्हाला नक्कीच होणार नाही. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ ते तुम्ही मला कमेंटद्वारे नक्की सांगा. भेटूया असा छान व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत धन्यवाद.